मेरे साव शाम प्रिया मोही रंग, रंग दे नरिया शाम प्रिया मोही रंग दे नरिया बिना रातर नी बीत जारी जाए, जाए उमरिया आएक देवा, देवा, ना देवा पुन्हा रंग जो चढला होता ना रास होता भक्तीचा तो आनंद मला पुनर्प्राप्त कर अनंत त्या ठिकाणी अंतकरणानं टाहू फोडते तुझी एक आशा लागली नावडे का मना आनंद तुझा माझा देवा तारे 他接龙龙。